काश्मीरच्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याविरोधात धुळ्यात सकल हिंदू समाज संतप्त. जिहादी मानसिकतेचा dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात तृतीयपंथीयांकडून निषेध. विलेपार्ले mumbai येथील जैन मंदिराची वास्तू पाडण्याविरुद्ध कारवाईसाठी जैन समाजाचा मूकमोर्चा. आणि विलेपार्ले mumbai येथील जैन मंदिर पाडल्याच्या घटनेचा भाजपा जैन प्रकोष्ठतर्फे तीव्र निषेध. काश्मीरच्या पहलगाम येथे धर्म विचारून निरपराध हिंदू पर्यटकांची हत्या करणाऱ्या व त्यांचे आका असणाऱ्या पाकिस्तान आणि पाकड्यांना धडा शिकवा अशी आग्रही मागणी करीत सकल हिंदू समाजाने दिनांक चोवीस एप्रिल रोजी dhule शहरात निषेध आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ हे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद, अतिरेक्यांचा निषेध नाही तर शिरच्छेद झाला पाहिजे, देश के गद्दारो को गोली मारो सालो को असे फळ फलक झळकवत भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध म्हणून काळ्या फिती देखील आपल्या हाताच्या दंडावर लावल्या होत्या. पहलगामला दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सकल हिंदू समाजाच्या भावना तीव्र झाल्या आहेत. एका जीवाच्या बदल्यात दहा जीव घ्या, पाकिस्तानला कायमची अद्दल घडवा अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलकांनी केली. आंदोलनात हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, माजी महापौर जयश्री अहिरराव, जितेंद्र चौवटिया, कमलाकर पाटील, उमेश चौधरी, पप्पू डापसे यांच्यासह सकल हिंदू समाज बांधव आणि भगिनी सहभागी झाले होते.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये जे हिंदू पर्यटकांवर हरामखोर पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा निषेध आज सकल हिंदू याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आलेला आहे. आमची सरकारकडे मागणी आहे, सरकार क्रियाशील आहे आहे पण तरी देखील त्या कारवाईपेक्षा जास्त सूड हा सरकारने घेतला पाहिजे अशी हिंदूची तुमची अपेक्षा आहे. एक रक्ताच्या साठी दहा पाहिजे आणि एक हिंदूच्या जीवाच्या दहा पानांचे मुर्दे पाडले पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. केंद्र सरकार सर्व भारतीयांच्या आणि हिंदूंच्या इच्छेचा मान ठेवून इतकीच कठोर सुडाची कारवाई करेल आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा असा धक्का देईल की पाकिस्तानने स्वतःचं अस्तित्व जे आटाच्या बोऱ्या गोळा करताना मीडियामध्ये पाकिस्तानी बेआबरूचे दिसत आहेत याच्यापेक्षा घाण अवस्था केंद्र सरकारने पाकिस्तान्यांची आणि त्यांना समर्थन करणाऱ्यांची करावी. भारतात देखील जे राजकीय आणि अराजकीय या अतिरेक्यांचं आणि त्यांच्या विचारांचं लांगून चालन करतील त्यांची पण सरकारने आणि जनतेने खैर करू नये एवढीच फक्त सरकारकडे मागणी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. काश्मीरमध्ये आम्ही कामानिमित्ताने dhule येथून सहा जण आलो आहोत. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी सुरक्षित असलो तरी आमची लवकरात लवकर येथून सुटका व्हावी, आम्हाला घरी जाण्यासाठी तिकीट मिळत नसल्याची प्रतिक्रिया महामंडलेश्वर पार्वती जोगी यांनी काश्मीरातून दिली आहे. दरम्यान पार्वती जोगी यांच्या प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या बॅनरखाली तृतीयपंथीयांनी दिनांक चोवीस एप्रिल रोजी जिहादी मानसिकतेचा जाहीर निषेध करत dhule जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने केली. तृतीयपंथीयांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला करून सत्तावीस निष्पाप नागरिकांचा बळी घेतला. तसेच अनेक नागरिक या हल्ल्यात जखमी झाले. धर्मनिरपेक्ष देशामध्ये धर्म विचारून फक्त तो हिंदू असल्याने त्यांची क्रूर हत्या करण्यात आल्याची ही घटना निंदनीय असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा संपूर्ण तृतीयपंथी समाज आणि प्रेरणा बहुउद्देशीय संस्था निषेध करीत आहे. आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे उपाध्यक्ष महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी, नगरचे धर्मगुरू काजल गुरू, पिंकी गुरू, साक्षी जोगी आणि दोन शिष्य हे श्रीनगर येथे वैयक्तिक कामासाठी गेले आहेत. परंतु दहशतवादी हल्ल्यानंतर ते तेथेच अडकले आहेत. त्यांना धुळ्यात आणण्यासाठी शासनाने मदत करावी अशी मागणीही निवेदनातून करण्यात आली. यावेळी नीलू पार्वती जोगी, अलका जोगी, स्वरा जोगी, निलिमा जोगी, कोमल जोगी, मेघा जोगी, नेहा जोगी, शुभांगी जोगी, विशाखा जोगी, जान्हवी जोगी, बबिता जोगी, रोहिणी जोगी, राधा जोगी, हेना जोगी आणि सामाजिक कार्यकर्त्या प्रभादेवी परदेशी उपस्थित होत्या. यावेळी प्रभादेवी परदेशी यांनी पाकिस्तानचा ध्वज जाळून दहशतवादी हल्ल्याच्या घटनेचा तीव्र निषेध नोंदविला.
नमस्कार, मी नीलू पार्वती जोगी, इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर dhule आणि प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेची सचिव. जिहादी मानसिकतेचा प्रथमचा जाहीर निषेध झालाच पाहिजे. भारतातील एक पर्यटन क्षेत्र म्हणून प्रख्यात असलेल्या तसेच भारतात स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील प्रयागरा पहलगाम दिनांक बावीस चार पंचवीस रोजी काही क्रूर मानसिकतेच्या जिहाद्यांनी मानसिक शब्दांनी अति अतिरेकी हल्ला केला व त्यात सत्तावीसहून अधिक निष्पाप हिंदू बळी गेले व काही जखमी व घायल झाले आहेत. आपण नेहमी धर्म धर्मनिरपे धर्मनिरपेक्ष अपेक्षा करत असतो, पण हा फक्त हिंदू धर्मनिरपेक्ष आहे. ही ही संकल्पना मुसलमानांबद्दल करणं चुकीचं आहे, मला तरी असं वाटतं. कारण की आज जे जिहादी हल्ले होत आहे, जे निष्पाप बळी पडत आहे, काश्मीरसारख्या सुंदर देशामध्ये लोक पर्यटक गेले का कामासाठी गेले, पण तिथं त्यांना निष्पाप क्रूर हत्या करण्यात आली. त्यांना जात विचारला, त्यांना फक्त धर्म विचारला गेला.
हिंदू धर्म सांगितल्यावर त्या लोकांनी त्या लोकांचे अशात मुर्दे पाडले. अशी मानसिकता कोपर्यंत चालणार आहे? शासन कधी जागे होणार आहे यासाठी? आणि कधीपर्यंत राजकारण, politics असा वापर करून हे कधी थांबणार आहे? हे आमची या शासनाकडे गुहार आहे. माहीत आहे का, आपण जेव्हा सेक्युलरिझमचा विषय येतो तेव्हा फक्त हिंदू कोण अपेक्षा ठेवतो की त्यांनी सेक्युलरिझम पाळलं पाहिजे, पण अक्षरशः हिंदूच हा सेक्युलरिझम का बरं पाळतो? तोच फक्त हिंदुत्वाचा विचार करतो, सर्व धर्म समभावाचा विचार करतो, बाकीचे लोक हा विचार करत नाही. या क्रूर मानसिकतेला आळा बसला पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे हे सगळं तरी. म्हणून आम्ही या शासन दरबारी हीच मागणी करत आलो की न्याय मिळाला मिळालाच पाहिजे. जी क्रूर माणसं जिहादी हल्ले आहे ते थांबलेच पाहिजे आणि जे अतिरेकी आहे, ज्यांनी आपल्या निष्पाप लोकांचा बळी घेतला आहे त्या लोकांना सुद्धा ठार मारण्यात आलं पाहिजे, त्यांच्यावर कडक अशी कार्यवाही केली पाहिजे आणि असे हे हल्ले थांबले गेले पाहिजे. का बरं हिंदूवरच का अत्याचार होतोय? प्रत्येक ठिकाणी हिंदूच का बरं टार्गेट होतोय? म्हणून माझे हिंदू बांधवाई हेच आव्हान आहे की आता तरी हिंदू बांधवांनी जागे व्हायला पाहिजे, एकत्र यायला पाहिजे. जोपर्यंत आपण हिंदू जागे होणार नाही तोपर्यंत हे असे हल्ले वाढत जातील आणि आपल्यावर ते सर चढ करून बसतील. पाकिस्तानाचा याबद्दल कडोकोट निर्णय घेतला पाहिजे शासनाने की त्यांच्या सगळ्या भारतातून आयात निर्यात सोयी बंद केल्या पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विलेपार्ले mumbai येथील जैन समाजाची वास्तू पाडण्याविरुद्ध कार्यवाही होण्यासाठी तसेच जैन धर्मियांचे गुरु महाराज, त्यागी व साधू संत यांच्या विहारात सुरक्षा मिळण्याबाबत सकल जैन समाजाच्या वतीनं दिनांक चोवीस एप्रिल रोजी dhule शहरातून मूकमोर्चा काढण्यात आला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की सकल जैन समाज अंतर्गत येणारे सर्व समाजबांधव जैन धर्माच्या आचरणानुसार शांततापूर्ण मार्गाने व अहिंसेचं पालन करून दिनचर्या करीत असतात. समाजाच्या रूढी परंपरेनुसार मंदिर व स्थानक पूर्वापार पूजेअर्चेसाठी जैन समाजाने ठिकठिकाणी गावोगावी निर्माण केली आहेत. त्यात जैन धर्माच्या परंपरेनुसार दैनंदिनपणे पूजा अर्चा होत असते. तसेच जैन संत मुनी महाराज, गुरुवर्य व त्यागी यांचे आवागमन, विहार व निवास यांची देखील व्यवस्था करण्यात येत असते. परंतु दिनांक सोळा एप्रिल रोजी कांबलीवाडी परिसर, विलेपार्ले पूर्व mumbai येथे श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराची वास्तू बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून तोडण्याची कार्यवाही करण्यात आली. ही कार्यवाही नियमबाह्य, चुकीची, अन्यायकारक आणि जैन धर्मियांच्या धार्मिक भावनांची हानी करणारी आहे. सदर दिगंबर जैन धर्माच्या भगवंतांचं मंदिर सुमारे सव्वीस वर्षांपूर्वी बांधण्यात येऊन या वास्तूत अखंडपणे ते सुरू होतं. त्यात दैनंदिन पूजा अर्चा जैन धर्माच्या रीतिरिवाजानुसार करण्यात येत होती. हे जैन मंदिर जैन धर्मियांनी स्वखर्चाने व समाजातील देणगी स्वरूपात प्राप्त झालेल्या राशीतून विधिवत निर्माण केलं होतं. परंतु त्याबाबत विनाकारण काही विघ्न संतोषी व्यक्तींनी केलेल्या चुकीच्या तक्रारीमुळे ज्याचे न्यायालयीन वाद देखील न्यायप्रविष्ट होते. मात्र बृहन्मुंबई महापालिकेकडून घाईघाईने सदर मंदिर तोडण्याची कार्यवाही करून जैन धर्मियांवर अन्याय केला असून जैन धर्मियांच्या भावनांना आघात पोचविला आहे. त्याचबरोबर सदर मंदिरातील जैन तीर्थंकरांच्या प्रतिमा व धार्मिक साहित्य यांच्या पावित्र्यास बाधा निर्माण केली आहे. त्यामुळे सदर घटनेचा पूर्ण देशातील जैन समाजामध्ये आक्रोश असून समाजाच्या भावना बाधित झाल्या आहेत. याबाबतच्या कार्यवाहीशी संबंधित असलेल्या सर्वांविरुद्ध योग्य ती कार्यवाही होणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे सदर मंदिराचे पुनर्निर्माण बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या स्वखर्चाने त्वरित होणं गरजेचं आहे. तसेच सकल जैन समाज अंतर्गत येणारे सर्व गुरु महाराज, संत व त्यागी यांचा विहार जैन धर्माच्या तत्वानुसार संपूर्ण देशात गावोगावी पायी होत असतो. सदर विहारात जैन समाजबांधव आपल्या सोयीनुसार यांच्यासोबत पायी विहार करतात. मात्र काही ठिकाणी व्यवस्था होत नाही. त्यावेळी गुरु महाराज, संत व त्यागी यांना एखाद्या धार्मिक ठिकाणी अथवा अन्य समाजबांधवांच्या मदतीने व्यवस्था करावी लागते. असाच प्रकार काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशातील नीमच येथे जैन साधूंवर भ्याड हल्ला करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला होता. अशा प्रकारच्या कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच साधू संतांच्या विहारात शासकीय स्तरावर सुरक्षा मिळावी. जैन धर्मियांचे सिद्धक्षेत्र, तीर्थक्षेत्र व धार्मिक स्थळ या ठिकाणी देखील खाजगी मिळकतींच्या क्षेत्रात इतरांकडून अतिक्रमण करण्याचा व त्रास देण्याचा तसेच नुकसान करण्याचा प्रयत्न होत असल्याचं देखील मागील कालावधीपासून मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या सर्व प्रकारच्या घटनांचा तसेच काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी नरसंहाराचा तीव्र निषेध करीत dhule येथील सकल जैन समाजाच्या वतीनं dhule शहरातून दिनांक चोवीस एप्रिल रोजी मूकमोर्चा काढून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलं. हा मूकमोर्चा गल्ली नंबर दोन येथून सुरू झाला. J B road, Agra road, शहर police चौकी, कराचीवाला खुंट, झाशी राणी चौक, जिजामाता शाळा येथे मोर्चाचा समारोप झाला. मूकमोर्चात जिल्ह्यातील सकल जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कांतीलाल चोरडिया, श्री स्थानकवासी जैन श्रावक संघ, प्रमोद दुलीचंदजी जैन, अध्यक्ष श्री दिगंबर जैन समाज, हरीश शाह, अध्यक्ष श्री शीतलनाथ मंदिर संस्थान, नानकराम पी तनेजा, अध्यक्ष श्री जैन श्वेतांबर तेरापंथ समाज, ॲडव्होकेट महेंद्रकुमार बी जैन, उपाध्यक्ष श्री मांगीतुंगी दिगंबर जैन सिद्धक्षेत्र, सुनील मुथा, जितेंद्र जैन चौवटिया, नंदलाल रुनवाल, विजय दुग्गड, राजेंद्र बापना, दिलीप पारख, विखिल श्यामसुखा, दिनेश जैन, वरुण जैन, दीपक जैन, निलेश रुनवाल, अतुल बापना, पारस दुग्गड, किशोर संघवी, किशोर संकलेचा, सुरेश चोरडिया, तुषार बापना यांच्यासह हजारोंच्या संख्येने समाजबांधव आणि महिला सहभागी झाल्या होत्या.
आज दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकल जैन समाज dhule जिल्हा यांच्याकडून हा मूक मोर्चा प्रामुख्याने तीन कारणांसाठी काढण्यात आला. शांततेच्या मार्गाने हा मूक मोर्चा काढण्यात आला. त्यात पहिलं कारण असं होतं की विलेपार्ले mumbai इथं बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून दिगंबर जैन मंदिर जे तीस वर्षापूर्वीपासूनचं नियमानुसारचं जे मंदिर होतं त्या मंदिराची तोडण्याची कारवाई जी महानगरपालिकेकडून करण्यात आली त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. त्याचप्रमाणे सकल दिगम सकल जैन समाजाच्या चारही संप्रदायांचे ते जे गुरु महाराज, साधू आणि त्यागी हे जैन धर्माच्या तत्वानुसार जे पायी विहार करता, हे पायी विहार करता करत असताना त्यांना रस्त्यामध्ये विहारामध्ये ज्या काही अडचणी येतात, अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यासंबंधी शासनाकडून police खात्याकडून संरक्षण मिळावं आणि योग्य ती पूर्तता व्हावी या यासंबंधी कार्यवाही व्हावी याच्यासाठी पण हे निवेदन काढण्यात आलं. त्याचप्रमाणे सकल दिगम सकल जैन समाजाचे जे सिद्धक्षेत्र आहेत, तीर्थक्षेत्र आहेत, मंदिरं आहेत, स्थानक आहेत आणि देवस्थान आहेत, तसेच जैन समाजाच्या संस्था या संस्थेच्या ज्या काही मिळकती आहेत त्याबद्दल इतरांकडून ज्या काही त्रास दिला जातो, अतिक्रमण केलं जातं आणि त्याचं जे काही नुकसान केलं जातं आणि त्याबद्दल जी काही असुरक्षितता निर्माण झाली आहे त्यासाठी सुरक्षिततेचे उपाय उपाय शासन स्तरावर करण्यात यावेत आणि त्यासाठी शासन स्तरावर शा शासनाकडे हे निवेदन पाठवण्यात यावं. यासाठी हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी सकल जैन समाजाने शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आणलेला आहे. जैन समाजाच्या तत्वानुसार जैन समाजाचे मंदिर, धर्मस्थळ, सिद्धक्षेत्र, तीर्थक्षेत्र, स्थानक हे कोणत्याही शासनाच्या पैशातून किंवा इतरांकडून कलेक्शन करून निर्माण होत नाही, तर जैन समाजातील व्यक्तीच स्वकष्टाच्या पैशातून स्वतः देणगी स्वरूपात देऊन मंदिरांचं नियमाप्रमाणे कायद्याच्या तरतुदीप्रमाणे निर्माण करीत असतो. असं करत असतानाही त्याच्याबद्दल ज्या काही कारवाई केल्या जातात आणि जे काही त्रास होतो ती यापुढे करण्यात येऊ नये, त्याबद्दल संरक्षण मिळावं म्हणून जै सकल जैन समाजाच्या चारही संप्रदायाच्या सर्व नागरिकांनी हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे आणि त्याबद्दल आता निवेदन देण्यात आलं.
आज dhule आज dhule येथे सकल जैन समाजातर्फे निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. हा निषेध हा निषेध मोर्चा mumbai येथे जैन समाजाचं मंदिर ते ध्वस्त करण्यात आलं, त्याच्या विरोधात हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. हे जैन मंदिर नसून जैन मंदिर हे सेवाभावी सेवा सेवाभावी सेवाभावी स्थान असतं, फक्त एक धार्मिक स्थान नसून याच्यामध्ये अनेक सेवाभावी कार्य होत असतात, जसे गौशाळा चालतात, अन्नदान होत असतं, आरोग्य शिबिर होत असतं, जीवदया होत असते. तर याचे निषेधार्थ सकल जैन समाज चारी संप संप्रदायाचे सकल जैन समाजाने हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही सकाळी नऊ वाजेपासून कलेक्टर साहेबांकडे आज आम्ही निवेदन देतो आहे. सकाळी नऊ वाजेपासून आम्ही हा मोर्चा चालू केलेला आहे. हा मूक मोर्चा असून तर शासनाला नम्र विनंती आहे की जिथे मंदिर आहे तिथंच मंदिर तुम्ही आमचं बांधून द्यावं, ही नम्र विनंती सगळे सकल जैन समाजाकडनं. माझ्यासोबत चारी संप्रदायाचे कांतीलालजी चोरडिया, प्रमोद प्रमोदजी प्रमोदजी जैन, राजेंद्रजी बापणा, चारू सुराणा, आमचे कोटेचाजी, संजय जैन, संकलेचाजी, हे सगळे लोक आहे आणि सगळे समाज बांधव शासनाला हे नम्र निवेदन करत आहे की त्यांनी मंदिर आमचं बांधून द्यावं, ही नम्र विनंती.
जैन समाजाच्या वतीने आजच्या या निषेध मोर्चामध्ये नुकताच जम्मू काश्मीरमध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, अत्यंत नीच पातळीला जाऊन जो भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्याचा सकल जैन समाजाच्या वतीने आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. आणि या हल्ल्यामध्ये जे हिंदू बांधव ठार झाले त्या सगळ्यांना अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी सकल जैन समाजाच्या वतीने अर्पण अर्पित करतो. जय महावीर, जय जिनेंद्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विलेपार्ले mumbai येथील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठतर्फे तीव्र निषेध करण्यात आला. dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जैन प्रकोष्ठतर्फे निषेध करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. जैन साधूंवर प्राणघातक हल्ले करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी, या हल्ल्यांची सखोल चौकशी करावी, कायद्याचा दुरुपयोग करून जैन मंदिर तोडण्याचे आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे आणि त्यांची चौकशी करावी, तोडण्यात आलेले जैन मंदिराचे महानगरपालिकेद्वारे पुनर्निर्माण करण्यात यावे, पायी यात्रा करणाऱ्या साधूंना यात्रेदरम्यान सुरक्षा देण्यात यावी, यात्रा मार्गावर विश्रामस्थळ बनविण्यात यावे, जैन तीर्थक्षेत्रांच्या पवित्रतेसाठी ही तीर्थक्षेत्रे अतिक्रमणमुक्त करावीत, तीर्थक्षेत्रांच्या जवळ यात्रेकरूंसाठी मूलभूत सोयीसुविधांची निर्मिती करण्यात यावी, अशा मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या. आंदोलनात भाजपा जैन प्रकोष्ठचे अध्यक्ष उमेश जैन, सेक्रेटरी महेंद्र जैन, कोषाध्यक्ष गणेश जैन, अतुल बापना, विपुल छाजेड, हितेश छाजेड, मोहित छुरिया, निखिल सिंघवी सहभागी झाले होते.
आठ दिवस दिवसापूर्वी विलेपार्ले येथे एका धनाढ्य माणसाच्या त्याला बळी पडून एमसीच्या अधिकाऱ्यांनी रातोरात बत्तीस वर्ष जुने मंदिर कोणालाही पूर्वसूचना न देता बुलडोझरच्या सहाय्याने पाडण्यात आले. जैन समाज हा अतिशय शांतताप्रिय समाज व अहिंसेच्या मार्गावर चालणारा जगात प्रसिद्ध असलेला समाज आहे. परंतु च्या अधिकाऱ्यांनी एका धनाढ्याच्या पैशाला बळी जैन समाजाची कोणतीही भावना न देता वर्ष जुने असलेले जैन मंदिरात पाडले. याचा निषेधासाठी अकल जैन समाजाचा आयोजित करण्यात आला होता. माननीय कलेक्टरांना जैन समाजातर्फे निवेदनात आले. तसेच भाजप जैन प्रकोष्ठातर्फे सुद्धा एक वेगळे निवेदन कलेक्टर साहेबांना देण्यात आले आणि संपूर्ण जैन समाजाची भावना सरकारपर्यंत होण्यात यावी असा संदेश आला. भाजप जकोशचे धुळेच्या पदाधिकारी जोपर्यंत मंदिर पूर्ववत जागेवर बांधले जात नाही व बी एम सीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत हे प्रकरण लावून धरण्याचा निर्णय घेतला असून dhule जैन प्रकोष्ठचे पदाधिकारी एक शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री devendra_fadanvis साहेब यांच्या भेटीस जाणार आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.